नमस्कार सर्वांना, जय शिवराय. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज झालं असं, आम्ही ठरवलं होतं एक आणि झालं एक, कारण की मी ठरवलं होतं की प्रिशाला छान तयार करून किंवा आणि मी छान तयार होऊन आम्ही मस्तपैकी स्वातंत्र्य दिनासाठी दोन तीन व्हिडिओ तयार करणार होतो. आणि त्यासाठी आम्ही ठरवलं होतं की जे तिरंगामध्ये जे तीन कलर आहेत आपले, हिरवा, केशरी आणि पांढरा आणि निळा, सॉरी चार कलर, तर त्यापैकी थीम ठेवून आम्ही समजा कसं शांतता, शौर्य आणि क्रांतीचे जे आपले तीन रंग आहेत, प्रतीक आहेत, त्यापैकी एखादा म्हणजे तशा कलरचा एखादा ड्रेस घालून आम्ही ठरवणार होतो व्हिडिओ, ठरवलं होतं व्हिडिओ बनवायचं. परंतु झालं असं, सगळी तयारी वगैरे झाली आणि अचानकच काय झालं, प्रिशाचा मूड खराब झाला. तर कारणही तसंच आहे, कारण तिची झाली होती झोपायची वेळ. आणि सो असो, तरीही काय केलं आहे मी, तिने बऱ्यापैकी रिस्पॉन्स दिला. आणि मग नंतर काय झालं, जसं जसं वेळ होत गेला तसं जसं तिला झोप येत होती म्हणून ती काहीच तिने तसा रिस्पॉन्स दिला नाही. असं काही होत नाही. <laughs> तर मग त्यासोबतच काय केलं मी, तिला थोडंसं वंदे मातरम, भारत माता की जय, हॅपी independence day असं थोडंसं म्हणत म्हणत तिला मी म्हणजे तयार करून घेत होते. मला वाटलं ती करल थोडंफार, परंतु नाहीच. आता लहान मुलं म्हटल्यावर कसं सगळं त्यांच्या मूडप्रमाणे करावं लागतं. तर मग जाऊ द्यात, आता काय करणार आहे. मग चौदा ऑगस्टच्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. मग मी ठरवलं की ठीक आहे, जाऊ द्या, आज तर तिने काही व्यवस्थित केलेलं नाही आहे, आपण काय करूयात, उद्या तिला रिषभच्या शाळेत किंवा अंगणवाडीमध्ये वगैरे नेऊन आपण काय करूयात, त्याप्रमाणे थोडंफार करूयात. आणि मग झालं ठरल्याप्रमाणे. मग आज म्हणजे पंधरा ऑगस्टच्या दिवशी मी तिला घेऊन अंगणवाडीमध्ये गेले होते. तिथंही काय तिचं तिला <laughs> बाकी गोष्टींचं काही घेणं देणं नव्हतं, झेंडावंदन वगैरे काय ह्या गोष्टी तिला काही समजत नव्हत्या. आणि तिचं म्हणणं काय होतं, फक्त तिला काय दिसत होतं की झोका, घसरगुंडी वगैरे ज्या अंगणवाडीमध्ये खेळणे आहेत, तिचं ठरलं होतं की हेच खेळणार. म्हणून ती म्हणजे कालपासूनच मला म्हणत होती, हो मम्मा उद्या आपण शाळेत जायचं, उद्या मला शाळेत जायचं. तर असो, अशा प्रकारे बघा अंगणवाडीच्या मुलांसोबत जेव्हा मी तिला उभं केलं तेव्हा ती छान प्रकारे त्यांच्यासोबत उभी राहिली, झेंडा हातात घेऊन हलवत होती, म्हणजे दुसऱ्या मुलांचं निरीक्षण करून ती करत होती. असो, राष्ट्रभक्तीचं वेड म्हणतात ना, ते आपणच आपल्या मुलांमध्ये रुजवायला पाहिजे. तर बघा अशा प्रकारे आम्ही independence day म्हणजे आपला जो अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन आहे तो आम्ही इथलच्या जी जिल्हा परिषदची शाळा आहे किंवा अंगणवाडी आहे तिथं जाऊन आम्ही साजरा केला. आणि शेवटी तिने काय केलं, झोका खेळण्याचा हट्ट केला, म्हणून त्यानंतर मी झेंडावंदन वगैरे झाल्यानंतर तिला झोका खेळण्यासाठी घेऊन गेले.
आणि ती काय झाली, खुश झाली. आणि घरी येऊन ती पप्पांना सांगत होती, पप्पा मी शाळेत हे केलं, मी झेंडा असा पकडला होता, मॅडम होत्या, मॅडम हे म्हणत होत्या, ते म्हणत होत्या, सगळे ती घरी येऊन तिच्या पप्पांना सांगत होती. तर व्हिडिओ व्यवस्थित झाले नाही, परंतु आम्ही काय केले, थोडेफार फोटो क्रॅप कॅप्चर केले, तर ते खूप छान असे फोटो आमचे आलेले आहेत. तर परत एकदा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक दिवस हा आपण स्वातंत्र्य दिनासारखाच सेलिब्रेट करूयात असं माझं म्हणणं आहे. आणि शेवटी एवढंच म्हणते की मला खूप गर्व आहे की मी एक भारताची नागरिक आहे म्हणून. Thank you.